परिश्रमाशिवाय पर्याय नाही. विद्यार्थ्यांना दबावाखाली न येता चांगला अभ्यास करून यश संपादन करावं, असं आवाहन उपजिल्हाधिकारी अंजली धानोरकर यांनी केलं आहे. पैठण इथं राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त पैठण येथील शिवाजी नागरी बँकतर्फे तालुक्यातील 10वी आणि 12वीत चांगले गुण संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी त्या बोलत होत्या.
माहेश्वरी भक्त निवासात गुरुवारी उपजिल्हाधिकारी अंजली धानोरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सत्कार सोहळा संपन्न झाला. शिवाजी नागरी बँकेचे चेअरमन रवींद्र शिवाजीराव काळे यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख पाहुणे सहाय्यक निबंधक बलराम नवथर आणि मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थी, त्यांचे पालक, शिक्षकांचा मेडल आणि प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उपजिल्हाधिकारी अंजली धानोरकर म्हणाल्या की आजच्या स्पर्धेच्या युगात कठोर परिश्रमाशिवाय पर्याय नाही. विद्यार्थ्यांनी दबावाखाली न येता चांगला अभ्यास करून यश संपादन करावं. या कार्यक्रमास व्हाईस चेअरमन भाऊसाहेब आवटे, संचालक हरिपंडित गोसावी, रामचंद्र काळे, पाशा धांडे, पृथ्वीराज चव्हाण, शंकरराव राऊत, अरुण नरवडे, अशोक जाधव, दशरथ सोनवणे, श्यामसुंदर लोहिया, राजेंद्र टेकाळे, कारभारी लोहकरे, तनुजा जाधव, ॲडव्होकेट राजेंद्र धरपळे, गणेश शिलबंत, ॲडव्होकेट किशोर वैद्य, दत्तात्रय फटांगडे, प्रकाश निवारे, सोमनाथ परदेशी, हसनुद्दीन कट्यारे, फाजल टेकडी, राजू निवारे, उदय काळे, प्राध्यापक संतोष गव्हाणे, सोमनाथ जाधव, ज्ञानेश्वर पानखडे, अप्पासाहेब सोनवणे, लक्ष्मण चौरे, बँकेचे CEO AI Pathan, उपमुख्य कार्यकारी अधिकारी गणपतराव म्हस्के, व्यवस्थापक अनिल राऊत आदी उपस्थित होते. Gautam Bankar, MCN news, Paithan.